मन मंदिरा गजर भक्तीचा.
या महाराष्ट्राच्या भूमीला साधू संतांना, शूरवीरांना सर्वांना वंदन केलं आणि गावाकडे काय चाललंय ते आता मी बघून घेतो, माझ्या मित्रांची भेट घेतो.
जय हरी माऊली, माऊली जय हरी माऊली. संसार असावा नेटका, कुठे नसावा फाटका, त्यामध्ये एक हरिनामाचा चुटका. माऊली, संसारामध्ये जर हरिनाम नसेल त्या संसाराला काही अर्थ नसतो, त्या संसाराला काही गोडी नसते. मी एक गावचा नागरिक आहे, सारखं लक्ष माझं गावाकडे असतं, पण बरेच दिवस झालं मी इकडे कामाधंद्यासाठी मोठ्या सिटीला गेलतो, बऱ्याच दिवसानं गावाकडे आलो. चला बघा मित्र मित्राकडे जाऊन काय चाललंय मित्राचं, काही नाही तर.
हॅलो.
अरे राम राम भाऊराव,
राम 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 मित्र, राम राम.
राम राम मित्रा.
अरे बऱ्याच दिवसांनी तू आला.
अरे त्याची म्हण आहे बाबा, अरे मित्र मित्राला भेटेन जीवाचा संशय फिटे.
काय संशय फिटे
तसा तू मला भेटला, आनंद वाटला.
असं ना? अरे पण मित्रा एकदम तुझं चांगलं चाललंय म्हणजे मग.
माझं म्हणजे ते बरं, तुझं कसं काय?
अरे माझं सुद्धा आनंदामध्ये चाललेलं आहे.
अरे मला गावाकडे आल्यावर तुझा निरोप कळाला की भाऊरावचं लग्न झालं म्हणून.
काय निरोप कळला? अरे वा, माझं लग्न झालं, लग्न.
अरे आपण जीवाचे जीवलग मित्र, पण तू कधी कमीत कमी मला पत्रिका पाठवायची.
हा अरे वा, तुला काय सांगायचं, आम्ही बघायला गेलो चार पाच जण, एकामेकाची पसंती झाली आणि गेटकी लग्न लगेच करून टाकलं.
हा बर, हा म्हणजे बघायला गेले घेऊन आले का?
हा म्हणजे देणं नाही घेणं नाही काही नाही.
काहीच नाही.
अरे वा, आपल्याला मुलगी पसंत पडली.
अरे शासनाने त्याच्यावरती कायदा काढलेला आहे, हुंडाबंदी.
हा द्यायचा नाही असं ना?
हुंडा घ्यायचा नाही, द्यायचा नाही. अरे चांगली गोष्ट आहे बाबा. बरं एक काम कर ना, आता तू इथंच बोलायला लावणार आहेस का तुझ्या घरला नेणार आहेस?
काय बरं बरं, अरे माझ्या घरी चल, चहा पाण्याची मी तुला पार्टी देतो.
आते पार्टी वा वा, यालाच म्हणते मित्र, वा वा वा.
अरे हा, चहा पाण्याची पार्टी देणार. हा अरे वा, समजा कसं आपण इथं बोलत बसलो म्हणजे माझी बायको सुद्धा तुला बघायला भेटणार नाही, म्हणजे तुझी वहिनी म्हणजे तुला घरी नेणार, तुला चहा पाजणार, म्हणजे तुझं गोड तोंड करणार
चल बरं मला घेऊन पटकन. हा माझी माझी वहिनी. बर मला वहिनीला माझी वहिनीची ओळख करून दे, वहिनीला मला भेटू दे आणि वहिनीच्या तोंडच्या मला दहा पाच शिव्या खाऊन दे.
असं ना? असं ना? अरे शिव्या नाही बाबा, अरे गोड बोलणार तुला आनंदाने.
हा वहिनी बोलणार ना पण
अरे माझ्या बायकोचं नावच तसं आहे.
काय
माझ्या बायकोचं नाव आहे कोमल.
कोमल?
अरे दिसायला सुद्धा कोमल आहे, सुंदर आहे.
अरे असणारच वेड्या.
हा
अरे तूच एवढा सुंदर दिसायला म्हणजे तुझी बायको कोमल असणारच.
अरे चल मग मित्रा.
चल चल.
हे वाडा तुझा दिसतो रे मला.
हा हे वाडा माझा,
बरं मी कुठं बसू?
तुम्ही खाली बसून घ्या.
बसलं तर चालेल का?
हा हा बसा बसा.
चहा येईल नाही?
आ, येणार येणार. अगं कोमल,
हा कारभारी,
अगं तू काय करते आतमध्ये?
हा आले आले.
असं का लवकर बाहेर ये.
तू वहिनीचा आवाज.
काय करू बाई मला नवऱ्यानं मारिलं, हे काय करू बाई मला नवऱ्यानं मारिलं,
काय करू बाई
मला नवऱ्यानं मारिलं, काय करू बाई मला नवऱ्यानं मारिलं,
सासूने मारिल ग मला नवऱ्यानं मारिलं.
नवऱ्यानं मारिलं मला नवऱ्यानं मारिलं,
काय करू बाई मला नवऱ्यानं मारिलं, काय करू बाई मला नवऱ्यानं मारिलं,
ए काय करू बाई मला नवऱ्यानं मारिलं, काय करू बाई मला नवऱ्यानं मारिलं.
ए, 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 तोंडाच्या,
हा
अहो का
अरे मला किती बाहेर तू गोड गोड बोललास आणि घरी आल्यावर तू वहिनीला मारतोस का रे?
हा अगं कोमल, तू आतमध्ये काय करत होती?
बाथरूमला बसले होते,
बाथरूमला बसली होती.
मग काय करीत होते?
अगं तू बाथरूमला बसली, मला तू आवाज मारायला लावली, तुला काय माहिती का?
हा काय हो,
अगं माझा मित्र आला, मुंबईहून आलाय, मुंबईहून मला भेटण्यासाठी, आपलं लग्न झालं म्हणून.
काय म्हणता केरभरी, काय म्हणता केरभरी?
हा केरबारी नाही, कारबारी, कारबारी.
अयो आता बाया घाबरले तुम्हाला बघून, तुमचे मित्र कंपनी बघून मी.
हा अगं माझा मित्र.
यांचे इथं भांडणं चालले म्हणजे आपल्याला चहा कधी मिळायचा आता?
मला काय म्हणायचंय कारभारी, हे कोण तुमचे मित्र का?
काय ग कोमल, हे माझे मित्र.
हा मित्र मित्र, आम्ही जीवाचे जीवलग मित्र वहिनी.
बर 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 बर.
अगं कोमल, हे माझा मित्र.
कुत्रे?
ए मित्रा, तुला कुत्र्या म्हणली नाही, तुला काय माहिती का? बाहेर रिकामा कुत्रा सुटला म्हणली, मित्राला चावड म्हणली.
अरे पण मी माझ्या सख्या कानानं ऐकलं ना.
बरं मला काय म्हणायचंय कारभारी, तुम्ही आला सगळे तुमचे मित्र परिवार आलेला आहे, पण मला एक म्हणायचं आहे, तुम्ही सतरा वेळेस म्हणता की शौचालय बांधा, शौचालयाचा वापर करा, पण मला एक म्हणायचं, आता माझं लग्न झाल्यानंतर मी गावामध्ये आले, जवळजवळ शंभर टक्के नव्याण्णव टक्के म्हणजे शंभर टक्के नव्याण्णव टक्के शौचालय बांधले.
हा हा मित्राला काय म्हणायचं तुला? हा बर, शौचालय बांधलेले आहेत.
पण मला एक म्हणायचं की तुमचे वडील जे आहेत ना, त्यांचे सारखे घरामध्ये कुजबूज चालू आहे.
हा वडील.
मी बघते ते उघड्यावरती शौचालयाला जातात, संडास बाथरूमला जातात, हातामध्ये बिडी, ते तोंडामध्ये बिडी ओढून घेऊन बाई मला ते कटाळा आला त्यांचा.
अगं कोमल, तुला काय माहिती का?
काय
अगं म्हातारा माणूस आहे, ती काय मध्ये संडास मध्ये बसत नाही, पहिल्यापासून सवय त्याला उघड्यावरती संडासला बसायची.
आहो मग त्यांना मी शिकवी ना बाई आयडिया.
काय?
काय सांगायचं, जी शौचालयाला जी जात होती उघड्यावर संडासला, त्यांच्या मी ध्यानामध्ये आणून दिलं बाया.
हा अगं तुला काय माहिती का कोमल?
हा
आता हे बघ, तुला माहिती म्हणजे काय गोष्टी तुला माहिती आहेत, काय गोष्टी माहिती नाही.
हा.
अगं संडासला का म्हणून जात नाही तुला माहिती का?
का म्हण जात नाही?
अगं संडास मध्ये गेलं तर लेकरं बाळा शहाणे माणसं म्हाताऱ्याला माझ्या हसते, म्हणून ती म्हातारा संडास मध्ये बसत नाही.
कसे हसते ते? कशामुळे हसते?
संडास मध्ये म्हातारा गेलं
संडासमध्ये संडासमध्ये गेलं हा
गेलं की टांग टुंग मोठाले आवाज होतात, म्हणून लोक हसते, मोठाले आवाज होतात.
आता बया मोठाले आवाज होतात, मग ती आयडिया शिकवली ना बया मी त्यांना.
काय शिकणार?
अहो तवापासून मी सांगितल्यापासून तर आता उघड्यावर शौचालयाला जात नाहीत ते बाया.
काय म्हणते तू?
अहो माझ्या मामाला मी सांगितलं, तुमच्या वडिलाला, अहो मामा तुम्ही उघड्यावरती शौचालयाला जाऊ नका,
काय सांगितलं मामा? उघड्यावरती शौचालयाला तुम्ही जाऊ नका,
आता शौचालयाचा वापर करा. ते म्हणले का ग सुनबाई कशाचा वापर करायचा?
वापर करा. का? हा काय करा?
मी म्हणलं तुम्ही एक काम करा बाया, तुमच्या लेकाने कलर टीव्ही घेतली असेल, घेतली असेल, घेतली म्हणले, म्हणलं मोबाईल घेतला असेल,
हा घेतलेली आहे. अगे घेतला करा. अगे सोळा हजाराचा मोबाईल घेतला, सोळा हजाराचा.
सोळा हजाराचा मोबाईल घेतला म्हणले.
हा काय करायचं?
मग त्यांना एक काम करा म्हणलं बाया, बकेट घेतली, बकेट घेताना एक काम करायचं, टीव्हीचा आवाज वाढवायचा, हाय का नाही?
बकेट घेतली, वाढवायचा. हा टीव्हीचा आवाज वाढवायचा.
तुमच्या वडिलाला मी शिकविलं मामाला, टीव्हीचा आवाज वाढविला, हातामधली मोबाईल जे आहे का तो गाण्याचा आवाज वाढवायचा, हाय का नाही?
बर वाढीला. हा सोळा हजाराचा वाढवायचा, बरोबर आहे.
त्या टीव्हीचा आवाज वाढविला, ह्यो हातातला मोबाईल आवाज वाढविला, आणि तुमच्या म्हाताऱ्याचा टंग पुंग फुस आवाज निघतो का?
वाढीला वाढीला. हा
ह्यो आवाज तो आवाज एकदा मिसाळा रे मिसाळा की एकदा सवय लागली ना लागली की उघड्यावर शौचालय जात नाही.
हा वा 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 खरं खरं.
वा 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 वहिनी, तुमच्या नावानं टाळ्या वाजवल्या पाहिजे, म्हणजे तुम्ही गाव हागणदारी मुक्त करता.
आता
पण वहिनी, आवा आपल्या गावातल्या त्या नरसाबाई आल्यात.
आ
नरसाबाई, हा ती नरसाबाई,
अहो ती माझी मैत्रीण आली ना आता.
अहो दादा, अहो मोडतायत तो शब्द कशाला मोडतात?
आओ
अहो नरस नरसिंहबाई आल्यात म्हणे का नरसाबाई?
अहो ताई,
हा ते नरसाबाई.
सिस्टर ताई म्हणायचं.
छबुताई,
दवाखान्याच्या मॅडम.
हा काय म्हणायचं?
आता आम्हाला एक म्हणायचंय, जवळजवळ आपलं गाव आता बरेच पैकी आता सगळं उघड्यावरती कुणी शौचालयाला जात नाही, आता शौचालयाचा वापर करते.
जात नाही, जात नाही. हो
पण तुम्ही जे आता राहिलेले आहेत ना, एक दोन टक्के लोक राहिलेले आहेत, ती आता महिला आहेत, त्या आम्हाला समजून सांगा, तुम्ही समजून सांगा.
हो आहेत, महिला आहेत ना. जावावा लागत या संडासला रोज, जावावा लागत या संडासला रोज, उघड्यावर बसायचे वाटत लाज,
उघड्यावर बसायची लागते लाज,
सांगते या देशाची नारी दादा, सांगते या देशाची नारी, म्हणून स्वच्छ
असो भारत अभियान आलया आपल्या दारी हो, म्हणून स्वच्छ भारत अभियान आलया आपल्या दारी हो,
म्हणून स्वच्छ भारत अभियान आले आपल्या दारी.
गावाला आपल्या पांदीचा रस्ता. कारभारी, अहो कारभारी, काय काय आमच्यावर संकट येतं महिलावर, ते आमच्या आम्हालाच माहिती किती त्रास होतोय तो.
कसं कसं बरोबर आहे.
कारभारी, आपलं गाव अगदी खेड आहे, छोटस आहे आणि त्यात पांदीचा रस्ता.
हा बरोबर आहे. हा
तुम्ही मला शौचालय आता बांधून दिलंय, पण मला काय जो त्रास झालाय तो त्रास मी तुम्हाला सांगते आता.
बरोबर आहे. हा सांगा.
सांगू, गावाला आपल्या पांदीचा रस्ता, गावाला आपल्या पांदीचा रस्ता, गाण्यानं खराब झाला या नुसता.
हा
घालीन खराब झाला या रस्ता, घालीन खराब झाला या रस्ता.
संडासला बसल्यावर येणारा दिसता, संडासला बसल्यावर येणारा दिसता, त्रास लय होतोय उठता बसता.
त्रास होतोय उठता बसता, त्रास होतोय उठता बसता.
गाणीमुळे मी पडते आजार, पोटात दुखल्याने वाढले बेजार. गाणीमुळे मी पडते आजारी, पोटात दुखल्याने वाढते बेजारी. समस्या गेलय भारी, समस्या गेलय भारी, म्हणून स्वच्छ
भारत अभियान आले आपल्या म्हणून स्वच्छ भारत
माझ्या प्रिय बंधू भावानो ऐका, माझ्या प्रिय बंधू भावानो ऐका, ऐकून सांगा तुम्ही एकामेका.
ऐक सांगा तुम्ही एकमेका, ऐक सांगा तुम्ही एकमेका.
घरात आपल्या स्वच्छता राखा, घरात आपल्या स्वच्छता राखा, जीवन अनमोल करू नका चुका.
जीवन अनमोल करू नका चुका, जीवन अनमोल करू नका चुका.
स्वच्छतेचं महत्त्व जाणा, निरोगी ठेवा तुम्ही या जीवना. स्वच्छतेचं महत्त्व जाणा, निरोगी ठेवा तुम्ही या जीवना. सांगते या देशाची
राणी,
सांगते या
देशाची राणी, स्वच्छ भारत अभियान आले आपल्या दारी.
म्हणून
हो, म्हणून स्वच्छ भारत अभियान आले आपल्या दारी. हो, म्हणून स्वच्छ भारत अभियान
आले आपल्या
हो म्हणून स्वच्छ भारत अभियान आले आपल्या दारी. हो म्हणून स्वच्छ भारत अभियान आले आपल्या दारी. हो म्हणून स्वच्छ भारत अभियान आले आपल्या दारी. हो म्हणून स्वच्छ भारत अभियान आले आपल्या दारी.
मन मंदिरा गजर भक्तीचा.